नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. सगळ्याचे जेवण खावणं झाले असतील. आता टायमिंग दुपारचा झाला आहे आणि काल गेलो मी पंढरपूरला आणि काल काही जेवण झालं नाही, म्हणजे टायमिंग भेटला नाही जेवायचं. जरा होतं काम, जरा टेन्शनचं असते. तुम्ही म्हणता योगेश भावाच्या मागं सारखं टेन्शन कसं असतं, असतं ज्याची त्यालाच माहीत असतं. आणि आज आहे सोमवार मला आणि आता टायमिंग बराच झाला आहे. आणि मी गेलतो मातीला, ते आम्हाला एक सर होते शिकवायला ढगे सर, त्यांची आई एक्सपायर झाले ते. कारण आपल्यासाठी येते म्हणल्यावर आपण बी त्यांच्यासाठी गेलं भा भाग आहे. पण मला लागली भूक, आता सोमवार आहे तर भोपळा होता थोडा, ते भोपळा टाकला शिजायला आणि दोन भाकरी करायची. ते भोपळा टाकलाय शिजायला तेलात, त्याचं साल्ट काढलंय भोपळ्याचं आणि शिजायला टाकलाय. हे बघा इथं साल्ट काढलंय पाटीत, ह्या ताटात ठेवलंय, ह्याच्यात कूट टाकायचे अजून. म्हणलं लई नको पातळ कराय, बाद झाला एवढा. तर असा आहे भोपळा, आवडतो कोणाकोणाला नक्की सांगा. दोन भाकरी करून घेतो आता. तर भोपळा टाकलाय, कूट टाकतो भोपळ्यात थोडा. आता गरगटा म्हणले त्याला हिरव्या मिरच्या आणि त्यानं आल्या. आई गेल्यापासून झालं मग किती दिवस झाले, एवढं महिना होत आले ते कुठं हा केलेलं आहे ते. भाकरी करायची जेवायची ते लई पीठ चिकट झालं ही भाकरीचं. लई चिकट पीठ दिले या. भाकर बी चुरायला तर येतच नाही आणि हे होतं लई चिकट पीठ दिलंय. गव्हाच्या पिठावरच.
कणकेवणीच पीठ होते नुसतं. हाय का देवा. अयो. भाकर चुरा येत नाही आणि चुरल्याशिवाय तर भाकरीला चव लागत नाही. असं झालंय. तर तुमची झाली का जेवण मित्रांनो? काल पंढरपूरला गेलतो, काम होतं असंच म्हणून तिकडं दुसरीकडे गेलतो, पण काम होतं म्हणून गेलो. मग येताना पंढरपूरचं नामदेव पारीचं दर्शन करून आलो. मग रात्री झालं यायला उशीर. आणि पोहे खात नाही, पण त्या ताईने एका पोहे केलं, नको म्हणलं होतं पण तिनं केलं पोहे, खाल्लं. आणि परत मग घरी आले उशीर झाला. म्हणलं आता जेवण कधी बनवायचं. मग सकाळी लवकर करायला म्हणलं तर आमच्या त्या सरांची आई वारली आणि सोमवारच्या सुवासीन गेली, चांगलं मरण आलं बघा त्यांना. मग तिकडं आलो, आंघोळ बिंघोळ केली. आता आम्हाला तर काय सुतकच आहे आमच्या त्या दिवशी ते आपा वारलेलं शेजारचं आमच्या भावकीतलं. तर अशी तर चित्रकथा आहे जीवनाची. रात्री म्हणजे यायला लयच बाराच वाजले, उशीर झाला, त्याच्यामुळं जेवण केलं नाही. बरोबर होतं, दोन ठिकाणी नाट लावला जेवा जेवा म्हणून, तिथं जेवलो नाही. आणि तिसऱ्या ठिकाणी बरोबर तसं झालं. ते ते म्हणतात ना, एकदा अन्न डावललं की भेटत नाही, तसंच काम झालं अहो. मला अन्न आठवलं कालचं, असं झालं.
जायचे बाहेर पोटा पाण्याला एक दोन ठिकाणी, पण म्हणलं आधी पोटाला खाऊन मग जावं, वेळ का लागना, कारण भूक लागल्यामुळे काही दम निघाना. बरं आपल्या भाऊच्या ह्याला सगळे आलती म्हणल्यावर आपल्याला बी गेल्याशिवाय भाग नाही, दुसरं कोण जाणार नाही आपल्यातलं. तांदूळशाची भाजी खावते पण तांदूळशाची भाजीच मिळत नाही अहो कुठं. रानात बी बघितली पण मला वाटते तणनाशक फवारून फवारून तांदूळशाची भाजी बुडली का काय कोण आणतो, नाहीतर लय भाजी असते तांदूळशाची. भोपळाच करणार होतो ते, सॉरी शेवभाजीच करणार होतो. शेव होती थोडी आणलेली बाजारातनं, थोडी हा एक दिवशी पाव किलो आणलेली, एकदा दोनदा खाली थोडी राहिली. म्हणलं कारणाला काय नाही शेवच करावी, शेवच करावं टमाटर टाकून. पण पुन्हा म्हणलं भोपळा दिसला, म्हणलं भोपळा खराब होऊन जाईल. चुरायला लागले की गोळा होते. थोडं शिजायला पाणी शिजत झाले, तिखट झाले का काय कोणाला आता काय लावून. भात करावं म्हणलं होतं पण भात काय झाले, भात करायचं म्हणलं की सरायचं नाही एकट्याला, म्हणून म्हणलं भाकरीच करायची दोन. आणि नुसत्या भातावर तर कसा सोमवार सोडायचा. गव्हाच्या पिठावरच पीठ झालं बघा लगे. फुकटी भाकर मग चांगली होती.
फडचीवर वाजतील परत. मस्त फुगली भाकर, चांगली झाली. हा का झालं, दोन भाकरी केल्या. पाणी हात धुवायला बाहेर जाणार, जारचं पाणी प्यायचं. पाच रुपये टाकून आणावं लागतं पाणी. तुम्ही म्हणसाल योगेश भाऊ काय बोलत नाही तर काय नाही, तर काय एकट्याने बोलावं कळत नाही, तरी पण बोलतोय तुम्हाला. ह्यात शेंगा इथे थोड्या कधी आखाडी एकादशीला भाजलेल्या शेंगा.
ते शेंगा अजून खाल्ल्या नाही तिने. सोमवार आमच्या आईचा पण असायचं, पण भाऊ वारल्यापासून मी नाही धरून देत आता सोमवार नाही, एकादस नाही. मोठी एकादस थोडी धरली होती, पण मी नाही मोडत सोमवार, कारण माझा लय दिवसापासून सोमवार आहे. सुगरम बी लय व्हायला लागले. आबाळ येते पण काय पाऊस पडत नाही. तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे काय नाही, नुसतं रान रोटरून ठेवलंय. म्हणलं घराला हातभार होईल काहीतरी, तुरी बिरी पेरा येते त्या. कशाचं काय तुरी, ज्वारीला तर कोणा तसलं बघितलं नाही गेल्या वर्षी, ज्वारी आली सुद्धा नाही नीट. काय करावं आणि काय नाही, लय अवघड आहे. कशा कशाचं टेन्शन घ्यावं, कशा कशाचं पैसे द्यावं, कशा कशाचं काय करावं. कोण कोणाची ओळख नाही, कोणा कोणाला जाणीव नाही. खरंच मित्रांनो, कोणा कोणाला जाणीव नाही बरं का. कोणासाठी काही पण करा, <clears throat> खरंच कोणालाच दया म्हणजे त्या गोष्टीची दया माया कोणालाच नाही. सख होत नाही ते बाहेरचं कधी व्हायचं सांगा. दोन भाकरी केल्या, टाकतो जरा तव्यात कडक होईल गरम तव्यात.
काल तिकडल्या भागात गेलो तुम्ही, तिकडं सुद्धा पाऊस नाही. मग ते कॅनलचं पाणी असल्यामुळं हिरवगार दिसते, नाही तर काय नाही. आमच्याकडे तर भागात नाहीच. एवढ्या मिरच्याची मिरची करीन पूर्ण एका दिवशी. का इथे एक भाकर केली कडक आणि इथे एक तव्यात टाकली या कडक व्हायला. आणि इथं बाळा भोपळ्याचं कालवण केलंय. आता जेवण करणार आहे, सोमवार सोडणार आहे, तर या जेवाय तुम्ही पण. तर या जेवायला आता सोमवार सोडणार लागलोय मी. भोपळ्याची भाजी भाकरी खायला. शेव होती थोडी, शेवचंच कालवण करायचं होतं, पण परत भोपळा बघितला, शेव तोंडी लावाय आणली. भूक लागली मित्रांनो, या जेवण कराय तुम्ही पण जेवा. आणि चॅनल कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. भाकर मस्त कडक झाली या, कारण सुक्या कालवणावर रशा कालवणावर कडक भाकर चांगली वाटते. तर या मग जेवा मित्रांनो, नमस्कार. कसा वाटला चॅनल नक्की कमेंट करून सांगा. समोर सोडाय केल्या भोपळ्याची भाजी आणि भाकरी. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद, बाय.